D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज जरांगे पाटील यांनी महा- अं, महाराष्ट्रामध्ये मुंबई ज्या वेळेस गाठली त्यानंतर एक जार अ, नियमात आला. हैदराबाद गॅजेटनुसार प्रत्येक समाजामध्ये वाद निर्माण झाला आहे. तसेच आज धुळे येथे देखील काही समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलात?
आज भारत देशाचा मूळ मालक आदिवासी आहे आणि तो आदिवासीला आता काही लोकांनी जागृत करून टाकलेला आहे, कारण की हा झोपलेला होता कुंभकर्ण सारखा, पण आदिवासी आज आताच्या घडीला शिकून सवरून बाबासाहेबांच्या व छत्रपती शाहू महाराज शिवाजी महाराजांच्या कृपेने आज तो आज या या क्षेत्रामध्ये वावरत आहे आणि जागृत झालेला आहे. आता यांनी जागृत केलं त्याबद्दल मी या सकल समाजाचा खूप आभारी आहे, कारण की हा देशाचा मूळ मालक आज या ठिकाणी उंबरठ्यावर या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. काही आमच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आदिवासीची चालीरीती वेगळ्या आहेत, आमचे लग्न सराई वेगळे राहतात, आमच्यामध्ये ज्या संस्कृती आहे ही आमची वेगळी आहे, परंतु काही लोक फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी शासनाच्या सवलती कशा मिळतील, आपल्या मुलांना नोकऱ्या कशा लागतील या दृष्टिकोनाने राजकीय हेतूने आमच्यामध्ये केवळ घुसखोरी करून त्यांना राज्य करायचं आहे. केवळ आदिवासीमध्ये नाही, फक्त आपला मतलब कसा साधता येईल यासाठी वेळोवेळी काही लोक त्यांना चॉकलेट देतात. जे वरती लोक आहेत बसलेले सत्यामध्ये ते काही लोकांना चॉकलेट देतात, आम्ही तुम्हाला आदिवासी आरक्षण देऊ, आम्ही तुम्हाला फलाना देऊ, योजना देऊ. या अशा माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांनी जे घटना लिहिलेली आहे त्याचा देखील तोडमोड करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु
तुम्ही बघू शकता या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की अ, आम्हाला न्याय मिळावा या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगणार, आपण ऍडव्होकेट आहात, गॅजेटनुसार ह्या ठिकाणी न्याय मिळतो का, आरक्षण मिळतो का, काय सांगणार?
सदर हैदराबाद गॅजेटनुसार माझ्या माझ्या माहितीप्रमाणे जे मा जे माहिती मला भेटली त्यामध्ये असे नमूद करण्यात गेले आहेत की भारतीय राज्यघटनेच्या एकोणीसशे पन्नासनुसार राष्ट्रपती आद आदेशानुसार अनुसूचित जमाती अधिकृत यादी ठरवते. त्यामध्ये हैदर हैदराबाद गॅजेटला कोणतेही कायदेशीर संविधानिक बळ मिळत नाहीत. परंतु सुप्रीम कोर्ट कोर्टाच्या एक जजमेंटनुसार न्यायाधीश जस्टिस बी बी चंद्रकुमार यांच्या आदेशाने त्यांच्या न्याय न्यायालयामध्ये अपील करण्यात आले की या उदाहरणामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की बंजारा समाज आदिवासी नसून पारंपरिक क्षेत्रीय समाज आहे, असे एका जस्टिस बी चंद्रकुमार यांनी ते आदेश पारित केले आहेत.
सर, काय सांगणार, गॅजेटनुसार आरक्षण दिलं जातं का?
नाही नाही, गॅजेटनुसार कोणतेही आरक्षण दिले जात नाहीत.
गॅजेटनुसार कुठलंही आरक्षण दिलं जात नाही. सर, काय सांगणार, वारंवार आदिवासींमध्ये घुसखोरी होते, काय वाटतं तुम्हाला? असं वाटत नाही का आदिवासींच्या अनेक संघटना झाल्या त्यामुळे कुठेतरी त्यांना तोडून मोडून करण्याचं काम होतं, काय सांगणार?
अं, आदिवासी संघटना भरपूर झाल्या, पण त्या संघटना सर्व आदिवासींसाठी लढत आहे का? आदिवासी समाज आज सुद्धा मागासलेला आहे आणि महाराष्ट्रात जोही कोणी येतो तो सांगतो का आम्ही एस टी प्रवर्गात आम्हाला घ्या, शासनाला दबाव टाकतो, पण दबाव टाकून त्यांना काही होणार नाही. जे संविधानात तरतूद झालेली ती संविधानाची तरतूद आता कोणी चेंज करू शकत नाही. आणि तुम्ही हैदराबाद गॅजेट सांगता, हैदराबाद गॅजेटचा आता काही संबंध नाही आणि हैदराबाद गॅजेटनुसार कोणालाही आरक्षण भेटणार नाही.
हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण हे मिळत नाही, परंतु ह्या ठिकाणी जे जमलेले आदिवासी बांधव यांचं असं म्हणणं आहे की आमच्या याच्यामध्ये कोणी घुसखोरी करू नये आणि आमचा जो एस टी प्रवाह तो तसाच असायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे त्यांच्या माध्यमातून सर्व न्याय देखील मिळायला पाहिजे आणि आमच्यामध्ये कोणी घुसखोरी केल्यास तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याची शक्यता आदिवासी समाजाकडे आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कौन है? जंगल का शेर है. जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. या घुसखोरींचा, या घुसखोरी करणाऱ्यांचा, या घुसखोरी करणाऱ्यांचा. आदिवासी कौन है? जंगल का शेर है. आदिवासी कौन है? जंगल का शेर है.